हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? तर आज आहे माझ्या चॅलेंजचा चौथा दिवस. एक नाही, दोन नाही, तीन नाही, 4 दिवस. आज चौथ्या दिवशी काय बनवायचं म्हणून मी बघितलं तर मला सापडलं हे सगळं कालचं जे मी पायपुसणं बनवलं त्याच्या स्ट्रिप्स आणि हे जे गोणीचा तुकडा होता तो उरलेला होता. त्यात 2 पिशव्या होतील, तर आज मी एक पिशवी बनवणार आहे. म्हटलं हे स्ट्रीप कशा लावायच्या काय, तर ते असंच मी विचार करता करता विचार आला की हां चला या स्ट्रीप एक एक लाव. थोडी मेहनत होती कारण की एक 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 मला दोघी साईडने त्या असं जॉईंट करून घ्यायच्या होत्या. पण म्हटलं नाही आज तर करायचंच आहे आणि उरलेल्या गोष्टी होत्या त्या फेकून तर नाही देता येणार आणि त्याचं पूर्ण पायपुसणं किंवा बस्कर वगैरे पण नाही होणार, म्हणून म्हटलं आज आपण पिशवीच बनवूया. कारण की आमच्याकडे छोटी पिशवीच नव्हती दूध वगैरे आणण्यासाठी, मोठीच पिशवी घेऊन जायचं, फक्त दूध आणायचं तरी पण मोठीच पिशवी. मग म्हटलं चला आज छोटी पिशवी शिवूया. मग अशा पद्धतीने मी ती शिवून घेतली. आणि ही जी गोणी होती ना ती खूप चांगली क्वालिटीची होती, ज्याच्यामुळे मग मी म्हटलं चला याचाच उपयोग करूया. आणि त्यानंतर मी ही पिशवी शिवली आणि खरंच मला खूप छान वाटतं कारण की सगळेजण मला असे छान छान कमेंट करतात आणि आमच्या इथले आजूबाजूचे पण माझ्या मैत्रिणी वगैरे त्या पण मला खूप छान छान म्हणतात, मला खूप छान वाटतं आणि एक उत्सुकता येते की वाव मी काहीतरी करते तर त्याचा फायदा तर होतो आहे. तुम्हाला म्हणजे एकाने जरी तुमचं कौतुक केलं ना तर खूप म्हणजे उत्सुकता येते. तसंच माझं झालं आहे. त्याच्यामुळे हे चॅलेंज घेतलं आहे ना मला खूप सॅटिस्फाईंग आहे आणि अजून मला अजून छान छान गोष्टी बनवायच्या आहे, अजून छान छान गोष्टी शिकायच्या आहे आणि शिकायला पण भरपूर भेटतं आहे यामध्ये की चला आज काय बनवायचं, चला उद्या काय बनवायचं, असं डोकं तेच तेच चाललेलं असतं डोक्यामध्ये. तर तुम्ही तर मला कमेंट करतच नाही आहे की मी अजून काय बनवायला पाहिजे, तर मला कमेंट करा की मी घरच्या गोष्टींपासून अजून काय काय बनवायला पाहिजे, मी त्या गोष्टी बनवेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो मला एवढा चांगला प्रतिसाद तुम्ही सगळ्यांनी दिलेला आहे त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आणि ही बघा, ही माझी अशी पिशवी बनवून झालेली आहे, काहीच नाही केलेलं आहे, मी फक्त स्ट्रीप सगळ्या जोडून घेतलेल्या आहे आणि जे वरती कॉर्नर होते त्याला ती स्ट्रीप मी लावून घेतलेली आणि त्या स्ट्रीपच्या मी बेल्टही बनवून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने माझी पिशवी पिन रेडी झाली. पूर्ण व्हिडिओ मी टाकलेलाच आहे यूट्यूबला, तुम्ही बघू शकता. घरच्या घरी आता हे माझं शिलाई मशीन होतं, तर घरच्या घरी काय बनवायचं म्हणूनच मी या गोष्टी बनवायला चालू केल्या. माझ्याकडे टाईम होता म्हणून. आणि त्यानंतर हे मशीन पण बघा, हात शिलाईचं मशीन आहे, छान आहे. एकदा सवय लागली का ॲटोमॅटिक सवय लागते. मला स्टँड घ्यायचा होता पण मी बेंगलोरला असल्यामुळे स्टँड नाही घेतला, कारण ट्रान्सपोर्टमध्ये वगैरे खूप जास्त चार्जेस वगैरे लागतात. मग म्हटलं चला आपल्याला अल्टर करण्यासाठीच घ्यायचं आहे, तर मी हँड मशीन घेतलं. तर याच्यासाठी मी स्टँडही घेऊ शकते, 2-2.5 हजारापर्यंत स्टँड येतं. तर आता मी स्टँड पण घेणार आहे, पण तुमचं चांगला प्रतिसाद आला तरच मी स्टँड घेईन, नाही तर मग काय आपलं आपलं हात शिलाईने पण काम चालतं आहे.
त्याच्यामुळे मी आता सध्या तर तेच करते, कारण जास्त काही शिलाई वगैरे करावं लागत नाही आणि स्मूथली चालते हात शिलाई पण, त्याच्यामुळे मग मी हेच वापरते आहे. तर बघा, ही माझी पिशवी रेडी झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा की मी अजून काय काय छान छान वस्तू बनवू शकते माझ्या या छोट्या शिलाई मशीनवर. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय. आणि इथे बड्डे सेलिब्रेशन पण झालेलं आहे आज. आणि गणपती बाप्पा मोरया. बाय.